भांडणामध्ये तिसऱ्या माणसानं कधीच पडू नये, कारण ते ते दुपारी भांडण करतेत बाबा आणि संध्याकाळी पुन्हा एकत्र होते. म्हणून दोघाच्या भांडणामध्ये कधीच पडायचं नाही तिसऱ्यानं. भांडणं करता करता, संसार करता करता देवाचा 9 महिने 9 दिवसाचा काळ तो रुक्मिणी देवीचा निघून गेला. गर्भवती गरोदर राहिल्या देवी आणि भगवान कृष्णापासून रुक्मिणीला एक दिव्य पुत्र जन्माला आला. त्या पुत्राचं नाव ठेवलं प्रद्युम्न. प्रद्युम्न महाराज की. प्रद्युम्न महाराजांचा इथं जन्म झाला, देवाचा पुत्र होता. देवी रुक्मिणीनं द्वारकाधीश भगवंताला पुत्र झाला म्हणून संपूर्ण द्वारका नगरीमध्ये आनंद उत्सव केला. चिता जिचा लक्षात ठेवा, एक 16,108 बायका देवाला होत्या आणि प्रत्येकीला संतान झाले, मुलं झाले, किती किती त्याचं सुद्धा गोड वर्णन भागवतामध्ये केलं. प्रत्येकीला 16,008 राण्यापैकी प्रत्येकीला 10-10 मुलं झाले. म्हणजे किती व्हायलेत होण्यालीकर मंडळ मुलं? प्रत्येक राणीला 10-10 मुलं झाले म्हणजे किती व्हायलंय गणित? म्हणजे 16,108 गुणिले 10 करा की तुम्ही, किती होतंय रे? 16,108 गुणिले 10-10 मुलं झाले ना त्यांना, तर 1,61,080 इतके नुसते देवाला पोरं होते. लक्षात घ्या, 1,61,080 इतके देवाला नुसते पोरं होते. आणि देवाला मुली झाल्या. मुली किती झाल्या? 16,108 राण्यापैकी प्रत्येकीला एक एक मुलगी झाली. एक एक मुलगी म्हणजे 16,108 इतक्या देवाला मुली झाल्या. आणि हे कुठं आलंय भागवतात कोणी सांगत नाही, कुठं आले नाही, चललं चलू द्या, पण हे आलंय दशम स्कंद 61वा अध्याय आणि श्लोक क्रमांक 19 मध्ये आलाय सविस्तार. एवढा मोठा देवाचा प्रपंच होता आणि एवढा संसार मिळून नातू पंतू देवाला धरून 56 कोटी यादव होते. यादव लक्षात घ्या. आणि एवढे मोठे यादव देवाचं गणगोत आणि करता करता वेळ कमी असल्यामुळं आता शुकाचार्य सांगतात, परीक्षिता, 5 पांडवाचा यज्ञ त्या ठिकाणी चालू झाला, राजसूय नावाचा यज्ञ.
यज्ञामध्ये प्रत्येकाला वेगवेगळी कामं वाटून दिलेली होती. यज्ञामध्ये कामं वाटून देण्याची जबाबदारी स्वतः भगवान परमात्म्याने घेतली होती. कोणाला कोणतं काम, कोणाला कोणतं काम द्यायचं यज्ञामध्ये, आणि कामं वाटून देण्याची जबाबदारी होत असताना त्या ठिकाणी दुर्योधनाला काम दिलं होतं भंडारघर राखण्याचं, खजिन्याचं त्याला अध्यक्ष बनवलं. द्रौपदीला काम दिलं होतं पाहुणे मंडळीचा स्वयंपाकाचं काम दिलेलं होतं. भीमदादाला काम दिलं होतं बाहेरून पाहुणे आलेल्या मंडळीचं स्वागत करायचं त्या यज्ञामध्ये. अर्जुनाला काम दिलेलं होतं गुरुजनांची सेवा करायची त्या यज्ञामध्ये. आणि विशेष रूपानं आता भगवान परमात्म्यानी पांडवांना सांगितलं, सगळ्याला कामं वाटून दिले पण मला काहीतरी कामं सांगा. पांडव म्हणले, काय गोष्ट करता प्रभू, तुम्ही आमच्या यज्ञामध्ये नुसते बसून जरी राहिले तरी तो आमचा आशीर्वाद आहे. तुम्ही एका जागेवर बसून राहा आणि फक्त आम्हाला आशीर्वाद द्या. वा काय छान. आणि असं म्हणत राहिल्याच्या नंतर पण भगवान परमात्म्याने लक्षात घ्या, पांडवाच्या यज्ञामध्ये उष्ट्या पत्रवाळ्या उचलण्याचं काम घेतलं. जे माणूस सगळ्यातल्या लहानातलं लहान काम करू शकतो तोच माणूस सगळ्यातल्या मोठ्यातलं मोठं काम करू शकतो. लक्षात घ्या. काय किराणा लागला असेल घरी जाऊन विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा. 43,00,832 लोक आम्हाला जेवू घालणारी मामी सुनीता ताई इथंच आहे ना. मस्त आम्हाला फराळाची व्यवस्था केली, 2-4 दिवस स्वयंपाक बनवला महाराज मंडळींना. त्या पंक्तीमध्ये सुनीता आई 43,00,832 लोक जेवायचे एकदा पांडवाच्या यज्ञामध्ये. पाय मग केवढ्या मोठा स्वयंपाक. आपल्याला एवढा स्वयंपाक म्हणल्यावर होनाळीकर मंडळींना, माता बहिणी मंडळींना किती दिवस लागतील बापा? 43 लाख माणसाचा स्वयंपाक आणि 832 पुन्हा नंतर. आणि एवढे माणसं एकदा जेवले की एक पंगत उठायची. आणि पांडवाच्या यज्ञामध्ये अशा 14 दिवसाला पंक्ती व्हायच्या. आणि एवढ्या पंक्ती असताना त्यांच्याच यज्ञामध्ये प्रसाद खाण्याची इच्छा शुकदेव महाराजांना झाली. पण शुकदेव महाराजांना विचार केला, पांडवाच्या यज्ञामध्ये आपल्याला प्रसाद खायला जायचं. जे शुकदेव महाराज परीक्षितीला भागवत सांगत होते का नाही, याच शुकदेव महाराजांनी विचार केला, एवढा मोठा पांडवाचा यज्ञ आणि या पांडवाच्या यज्ञामध्ये आपल्याला प्रसाद खायला जायचंय.
प्रसंग असा निर्माण झाला, पण पांडवाच्या यज्ञामध्ये बिना पत्रिकेचं जाता येत नव्हतं. तसं परमार्थिक कामाला बिना पत्रिकेचं गेलं तरी का हरकत नाही, जावा. पण पांडवाच्या यज्ञामध्ये बिना पत्रिकेचं जाता येत नव्हतं, कारण 5 पांडवापैकी भीम नावाची व्यक्ती आगाऊ होती स्वभावानं, आणि भीम नावाच्या व्यक्तीला विचारण्याची उकरण्याची सवय होती. आले का पाहुणे, कुठले पाहुणे, कुठून आले पाहुणे, असं जरा उकरायचा नाद होता भीमाला. आणि शुकाचार्याने विचार केला, आणि मला पत्रिका नाही आणि मी जर गेलो आणि भीमानं जर अडवलं तर माझ्या क्रोधामध्ये सगळे पांडव संपून जातील, असा मनामध्ये शुकदेव महाराज विचार करत होते. म्हणले पांडवाच्या यज्ञामध्ये जायचंय. वा, खूप गोड वाजिता हो, वा वा, छान. अशा पांडवाच्या यज्ञामध्ये प्रसाद खायला निघाले, लक्षात घ्या. आणि निघाल्याच्या नंतर किती पंक्ती बसल्या होत्या पांडवाच्या यज्ञामध्ये? खूप खूप पंक्ती बसल्या. आणि अशा पंक्तीमध्ये जपी तपी संन्यासी सगळे साधू मुनी सगळे त्या ठिकाणी आलेले होते. सगळीकडे दिशा प्रसन्न झालेल्या होत्या, सगळीकडे आनंद अशा प्रकारचा मावना गेला. आणि अशा मग यांनी विचार केला, पंक्ती उठल्याच्या नंतर सगळ्यांचे जेवण झाल्याच्या नंतर त्या पत्तरवाळ्यातला जो शीत आहे, तांदळाचा शीत, त्या उष्ट्या पत्तरवाळ्यातला एक प्रसाद खाऊ तांदळाचा शीत, आणि झाला प्रसाद. आणि असा विचार केला सुखदेव महाराजांनी. आणि विचार करून त्या ठिकाणी ते साधू संत मंडळी जेवले. भगवान परमात्म्याने उष्ट्या पत्तरवाळ्या उचलण्याचं पांडवाच्या यज्ञामध्ये काम केलं, लक्षात घ्या. आणि पत्तरवाळ्या ज्या ठिकाणी टाकल्या त्या ठिकाणी पोपटाच्या रूपामध्ये शुकदेव महाराज आले आणि त्या प्रसादामधला तांदळाचा एक शीत सुखदेव महाराजांनी एक शीत तांदळाचा भात प्रसाद म्हणून खाल्ला. परिणाम असा झाला, होनाळीकर मंडळी, स्वर्गामध्ये सारखा घंटा वाजायचा. 43,00,832 लोक जेवले एकदा की एकदा स्वर्गात घंटा वाजायचा. पण शुकाचार्य महाराजांनी एक शीत तांदळाचा खाल्ला, परिणाम असा झाला स्वर्गातला घंटा सारखा वाजायला लागला आणि घंटा काय थांबनच गेला वाजायचा. आणि टन टन ते मग त्याला सापडायला सुरुवात केली.
मंडप होता, इकडल्या बाजून अर्जुन नकुल गेला, इकडच्या बाजून त्या ठिकाणी भीमदादा गेले. त्या उत्तर दिशेला भगवान परमात्मा आणि युधिष्ठिर गेले. आणि त्या ठिकाणी पत्तरवाळ्यावर उष्ट खात असताना पोपटाच्या रूपामध्ये शुकाचार्य दिसले आणि त्यांना नमस्कार केला भगवान देवाने आणि धर्मराजाने. आणि पाच पांडवांनी मिळून त्यांची पूजा केली, पोपटाची नमस्कार केला. आणि नमस्कार दिल्याच्या नंतर शुकाचार्य महाराजांनी खूप खूप आशीर्वाद दिला. आणि आशीर्वाद दिल्याच्या नंतर शुकाचार्य महाराज निघून गेले. आता पा किती गोड कथा चालली पा. शुकाचार्य महाराजांनी पांडवाच्या यज्ञामध्ये तांदळाचा एक शीत खाल्ला. लक्षात घ्या, पांडवाचा एक शीत तांदळाचा खाल्ला आणि पांडवाचाच नातू, त्याचं नाव परीक्षिती, एका सीताच्या मोबदल्यामध्ये त्या सीताची परतफेड करण्यासाठी शुकाचार्य महाराजांनी परीक्षितीला भागवत सांगितलं. मग असं सुखाधिक योगी रंगले श्रीरंगी.
जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने युत निर्मल भक्ती जले मलित विहरे हरि हंस चित्त. लोक सुखमळे संत द्विज कुळे सेवुनी रमले भाल हरपले रस पीता आरती करू तुझा.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणा साचा, प्राणीची कीर्तनकारांचा मेवा कविवर संतांचा, जणू बोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा रवी अंतरीचा तमरता, आरती करू तुझा भगवंता. जय हो जय श्री भागवता.
आरती करू तुझ भगवंता.
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण गीते वेदी मनपूर्ण अनन्य होता शरण खचित टळे जन्म मरण त्रिताप जाती चिरये शांती नाथ ही वदती पदी देवो माता.
वा वा. जय हो. वा वा.
आरती करू.
जय हो.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय.
सर्वजण
जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
सर्वजण खाली बसा. पाहुणे मंडळी आले, त्यांचा सत्कार करायचा आहे. खाली बसा आपापल्या जाग्यावर. नंतर.